जयशिवरा मित्रांनो आता आपल्याला नाही का पाण्यामध्ये जायचंय आपण कारण भरपूर दिवस झालो ना आपण पाण्यामध्ये वगैरे जात नव्हतं कारण आपण ऑनलाईन वर्क पण करतो ऑनलाईन बिझनेस वगैरे करतो जातो त्यामुळे आपण पाण्यात वगैरे नव्हतो बरोबर रेग्युलर वगैरे तर आता नाही का आपण रेग्युलर पाण्यात पण आणि आपला युट्यूब चॅनलला पाण्यातले पण ब्लॉग आणत आणि पाण्यातले पण फुल व्हिडिओ वगैरे आणत म्हणजे मासे वगैरे पकडताना पण ऑनलाईन वर्क तर करतोच करतोय कारण आता आपण दोन्ही पण चालू करतोय आपल्याला ऑनलाईन वर्क पण चालू करायचंय आणि साईट इनकम पण चालू करायचं म्हणजे पाण्यात पण जाऊन मासे वगैरे पकडून पण आपल्याला पैसे वगैरे कमवायचे बरोबर मित्रांनो आता कसं आहे हे दोन्ही पण करायचं आपल्याला फक्त पाण्यात येण्याचे आपल्या टायमिंग राहील आपली सकाळचे सहा वाजता आणि बाहेर यायची दहा वाजता म्हणजे दहाला दहाच्या नंतर आपलं वर्क वगैरे आपण चालू करणार म्हणजे फक्त पाण्यात एकच टाइम यायचा दोन टाइम नाही आणि ते पण पाण्यामध्ये आलो तर आपण दोन तीन हजार रुपये कमवू शकतो आणि ऑनलाईन वर्क पण दोन तीन हजार रुपये कमवू शकतो म्हणजे आता डबल डबल पैसे वगैरे कमवायचे प्रयत्न करायचे जेवढं होईल तेवढं कारण तुम्हाला आजकाल तर माहिती आहे भरपूर डगल झाले भरपूर मागाय झाली भरपूर खर्च वगैरे झाले बरोबर कमवण्याचं काम करायचं आपण पाण्यात पण रेग्युलर जाणार का पाण्यात येतात आणि वर्क चे पण येतात म्हणजे तुम्हाला एडिओ संपूर्ण दाखवलं जाईल मी आज पाण्यात किती काम करून किती रुपये कमवले ऑनलाईन वर्क करून किती रुपये कमवले हे पण मी हे पण आपल्या युट्यूब वर संपूर्ण तुम्हाला दाखवलं जाईल तर आपल्या युट्यूब चॅनल वर जर नवीन असतात तर सपरेट वगैरे करा सपोर्ट वगैरे करा आणि जुने पण असतात त्यांनी लाईक कमेंट वगैरे कर करा कारण आता तुमच्या सपोर्टची गरज भरपूर आहे कारण आपण दोन्ही साईडचे पण व्हिडिओ दोन्ही पण तुम्हाला दाखवणार तुमच्या ऑनलाईन वर्कचं पण दाखवणार किती कमाई होती माझ्या दिवसाची तर आणि पाण्याची पण कमाई एक तर तो कमी कम चार तासाची इन्कम पण माझी किती होती किंवा कमाई किती होती पण मी तुम्हाला साईड इन्कमच दाखवणार आहे आणि ऑनलाईन वर्कचं पण दाखवणार आहे तर चला आता आपण पाण्यातून जाऊन येऊ तर बघत राहायड वगैरे शेवटपर्यंत आज मी किती कमवतो काय कमवतो किती माश्यावर पकडतो मित्रांनो आपण जाळे वगैरे भरून घेण्यासाठी आपली कंचे वगैरे आपल्याला जाय वगैरे भरून घ्यायचे तर तुम्ही बघू शकता कसलं एकदम वातावरण आहे हे आहे वाकडी धरण तर आता आपल्याला का सगळे जाये वगैरे भरून घ्यायचेत कारण चार तर पाच दिवस झाले आपण जाय वगैरे भरून घेतले नाही म्हणजे चार पाच दिवस झालं पाण्यातच आल नव्हतं त्या वगैरे आज आलो तर आपण बघणार तर आता किती माल निघते किती नाही आपल्याला जायला आणि किती काटड गवत वगैरे लागले तुम्हाला मी सगळं दाखवतो पाण्यामध्ये भरपूर लोकांना असं वाटतं पाण्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीचं काम आहे एकदम सोप्या पद्धतीने मासे वगैरे भेटतात लवकर पैसे वगैरे होतात पण किती परेशानी हे तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि किती मासे सापडतात हे पण दाखवतो तर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जाईल तर आपण जस्ट चालतो आपल्या कंची जो आता हे आपल्या कंची वगैरे धरायची उतलून घ्यायची आणि आपल्या ह्या साइडला जाळा हे सगळं जाळ्या वगैरे आपल्याला भरून घ्यायचे तर तुम्हाला संपूर्ण जर बघायचं असेल किती माल निघते किती नाही तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जाईल आता आपण केले आपल्या जाळे भरण्यासाठी सुरुवात कंची वगैरे उचलून घेतली तर आपलं आता संपूर्ण जाळ्या वगैरे भरून घ्यायचे तर आपण बघू आता किती माल निघते किती नाही तर चला मग पुढं पुढं पुड़ तुम्ही बघू शकता डायरेक्टली सुरुवातीवरच आपले असले काटडे होत लागले मालाची काय गॅरंटीत नाही कारण आपण चार दिवस झाला आपल्या जागाकडे आलो होतो त्या त्याने हो तर असं भरपूरच काटलग गवत लागल्या दिसाले तर अजून पण आपण बघू पुढं किती काय किती गवत हे तुम्हाला सगळ्या हिडिओमध्ये बघायला भेटेल किती माल निघते किती नाही सगळं तुम्हाला बघायला भेटेल तर शेवटपर्यंत हायडिओ बघत राहा तर तुम्ही बघू शकता मित्रांनो आपलं भरपूर असं जागा काढणं झालंय तर आतापर्यंत आपल्याला एक पण मशीन होती आली म्हणजे एक पण झिंगा वगैरे काय आला नव्हता तर आता तुम्ही बघू शकता इथं नाही काही आपल्याला टायगर झिंगा आलेले आहे आणि झिंगा म्हणजे एक कमी पाव किती पाव बघू शकता शिंगा म्हणजे आपला टायगर शिंगा राहतोय वगैरे तिथपर्यंत जाळ आहे आपलं जाळ होतं इकडे कोणत्यामध्ये त्या कोणत्यापासून जे आपण गाडीत आणलेलं आहे तर आतापर्यंत पर आपलं एक पण मासे पडणार आपलं एक शिंगा आलेलं आहे चला आपण ह्याला पण काढून घेऊ अजून थोडं जाळ राहिलेलंय तर अजून पुढं काय निघतं का हे बघू दाखवतो तुम्हाला एक शेवटपर्यंत तुम्ही बघू शकता मित्रांनो आपलं भरपूर जागा झाल्यानंतर पण आपल्याला एक डबल एक झिंग आलंय म्हणजे आता आपल्याकडं दोन टायगर झिंगे झालेच आहे तर आता आपल्याला नाही काय पण काढून घ्यायचंय काढून घेतल्यानंतर आपलं अजून थोडं जागा राहिली आहे इथपर्यंत तर आपण पण बघू अजून पण मालिकत का नाही निघते तरी तुम्हाला बघाय तर हा आयडिया तुम्ही शेवटपर्यंत बघा तर तुम्हाला इथे गेल्यानंतर संपूर्ण गोष्टी संपूर्ण समजून जाईल किती मालिकला काय निघला तर तुम्ही बघू शकता इथून डॅम घर दिसतोय आपलं म्हणजे पूर्ण धरण दिसतंय म्हणजे आता मी अर्ध्या धरणामध्ये तर तुम्हाला मी दाखवतो दा पुढे गेल्यानंतर डॅम वगैरे हो कसं दिसते काय दिसते ना ने तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट हेडिव येईल ने। ना तर हे मधून का तुम्हाला संपूर्ण डॅम क्लिप भेटून जाईल तर हेडो शेवटपर्यंत बघा आपण ह्याजिंग जिंकेल आपण काढून घेऊ तर फायनली मित्रांनो आपलं जागा वगैरे संपूर्ण होऊन गेले म्हणजे जेवढं पण आपल्याला भरायचं होतं तेवढं वगैरे संपूर्ण भरून घेतलं तर आपण नाही का जे चैली आणली तर आपण जाय वगैरे भरला ती छोटी झाली त्या वगैरे आपले जाय वगैरे कुठलं नाही आणि मागचे म्हणजे मागे तुम्हाला नाही का मी दोन झिंगे दाखवले तेवढे झिंगे आपल्याला पडले बाकी दुसरं काय पडलं नाही तर आपण निघलो तर आपण कडीला तर कडीला गेल्यानंतर तुम्हाला एक शॉर्ट घेऊन दाखवून तिथं कडीला गेल्यानंतर मागचे पोगर वगैरे करून घेऊन संपूर्ण मी काढून घेईन चला बघू कडीला किती किती टाइम होता आपल्याला जायला तर तुम्ही बघू शकता आपण चप्पो वगैरे बाहेर काढले तरी आपलं जाळ्या वगैरे हे नाव वगैरे आपण सगळं बाहेर काढलेलं आपलं आपला माल वगैरे तर हा वाकडी धरण आहे तर तुम्ही बघू शकता वाकडी धरण आता सध्या खूप भरलेला आहे म्हणजे तासु तास झाले सध्या खाली गेल्या हप्त्यामध्येच गेट वगैरे धरणाचे तर आता गेटो आपण आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बाय सर्वांना